चला, तुम्हाला आज Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमधलं काम पिकअपचे केलेलं आहे आपण, ते तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. आपण काचावर भगवा पट्टा पूर्ण मारलेला आहे, अर्ध म्हणजे एक 15 इंच शिल्लक ठेवून बाकी ठिकाणी भगवा पट्टा मारलेला आहे. आणि दुसऱ्या त्याला अर्धा आपण आता हे जोडणार आहोत रिलायन्स कलरचा. त्यानंतर आपण हे पाणी काढत आहोत स्प्रेमधलं, स्प्रेने मारलेलं. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर शेअर बी करा. आता वरचा पट्टा पूर्ण मारून झालेला आहे. आता आपण खाली भगवा पट्टा मारत आहोत. पिकअपच्या खालच्या साईडला अर्धा 75% भगवा आणि 25% रिलायन्स कलर आपण मारत आहोत. त्यानंतर आपण त्याला आता ड्रायव्हर साईडला लेटेस्टमधली क्रॉस कमान आपण काढणार आहोत त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण आता राईट आणि लेफ्टला डोळ्याचे जे आपले सिम्बॉल असतात हे आता आपण बसवणार आहोत. गुलाबी कलरमधले डोळे आहेत पिकअपच्या काचाला. पूर्णपणे लेफ्ट साईडला बसवलेले आहेत. त्यानंतर आपण ह्याला फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेणार आहोत. आता राईट साईडला आपण या ठिकाणी बसवणार आहोत. आपण राईट साईडला पण बसवायला चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्णपणे राईट आणि लेफ्टला या ठिकाणी बसवलेलं आहे डोळे. समोरची बाजू राईट आणि लेफ्टला आणि क्षत्रिय कुलावतंस हे पण आपण पुढच्या साईडला केलेलं आहे. तर काम आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.